नवी मुंबई महानगरपालिका शाळा क्रमांक 46च्या विद्यार्थ्यांची विज्ञान भरारी. 28 फेब्रुवारी ह्या विज्ञान दिनी झालेल्या राष्ट्रीय स्पर्धांमध्ये गोठिवली मनपा शाळा क्रमांक 46च्या विद्यार्थ्यांनी बाजी मारत अव्वल स्थान पटकावत नवी मुंबईचे नाव उंचीवर नेले. ज्या विद्यार्थ्यांनी संशोधनातून वेगवेगळे यशस्वी अद्भुत प्रकल्प, प्रोजेक्ट बनवले, त्यातून इतर विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेऊन आपले विविध प्रोजेक्ट बनवले. त्याचे प्रदर्शन सोमवारी गोठिवली शाळेत संपन्न झाले. इनरव्हील क्लब ऐरोलीच्या वतीने वैशाली व्यास अध्यक्षा यांच्यासह क्लबच्या इतर पदाधिकाऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट देऊन विद्यार्थ्यांचे कौतुक केले व त्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षण विस्तार अधिकारी कल्पना गोसावी यांच्या कुशल नेतृत्वाखालील शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी आपल्यातील कलागुण, हुशारी, चमक दाखवत अनेक वैविध्यपूर्ण प्रोजेक्ट बनवून सर्व उपस्थितांची वाहवा मिळवली. NEWS SHAHI चॅनलचे संपादक अनिल कुमार उबाळे, क्लबच्या माजी सदस्य रेणुका मॅडम, शाळेतील शिक्षक वृंद तसेच स्वच्छता दूत यांची उपस्थिती होती. आमचे पुढचे ध्येय आंतरराष्ट्रीय स्पर्धा असेल, असा विश्वास यावेळी विद्यार्थ्यांनी व्यक्त केला. तर मुख्याध्यापिका कल्पना गोसावी यांनी हा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली.
तो जो शेतकरी है, मतलब किसान है, उनको उनकी जो खेती की उत्पादन है वो भी बढ़ाना पड़ता है. बट अगर उनको स्टोर अच्छे से नहीं किया तो वो खराब हो सकता है और किसान को इतने बड़े नुकसान का सामना करना पड़ सकता है कि कई बार तो किसान इसके कारण मतलब सुसाइड कर लेते हैं. तो इसीलिए हम लोग हमारे घर के ग्रेन को प्रिजर्व करने के लिए उसमें बोरिक पावडर, अलग अलग केमिकल्स का यूज करते हैं. किसान जो है वो पहले से खेती करते टाइम अलग अलग केमिकल्स का यूज करता है और ये केमिकल्स हमारी बॉडी के लिए बिल्कुल अच्छे नहीं. उससे हमको
याचं जास्त सेवन कधी केलं पाहिजे? उन्हाळ्यामध्ये ना?
शरीरातलं पाणी आपलं उन्हामुळे कमी होतं, त्यामुळे काकडी खाल्ली तर आपलं पाण्याचं प्रमाण जे आहे शरीरातलं ते इक्वल असतं.
मॅडम, अक्षरशः कुठल्याही पद्धतीने पाणी
तुमच्या प्रयोगाचं नाव काय आहे?